नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Sangli जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र खरसुंडी येथील प्रसिद्ध चैत्र यात्रा सुरुवात झाली असून रविवारी पाच मे रोजी सिद्धनाथाचं मुख्य आकर्षण सासनकाठी गुलाल खोबरे उधळण व पालखी सोहळा लाखो भावी भक्तांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, देवस्थान समिती, मार्केट कमिटी व ग्रामपंचायत यांनी जय्यत तयारी केली आहे. नागरी सुविधा, आरोग्य सुविधा, पिण्याचे पुरेसे पाणी, पुरेसा पोलीस बंदोबस्त, ज्यादा एसटी गाड्या अशी व्यवस्था केलेली आहे. यात्रा काळात गावाबाहेर पार्किंगची व्यवस्था केली आहे. गर्दीवर नियंत्रण कारणाने चारचाकी वाहनांना चार एप्रिल सायंकाळी पाच वाजल्यापासून गावात प्रवेश बंदी करण्यात आली आहे. सिद्धनाथ चैत्र यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी संपूर्ण गावामध्ये पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असून सर्व भाविक भक्त, व्यापारी बंधूंनी सहकार्य करावे. कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी. पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. अडथळा निर्माण केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असे आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांनी सांगितले. संपूर्ण नाथ नगरी छोटे मोठे मिठाई दुकाने, हॉटेल्स, खेळण्याचे दुकाने दाखल झाले आहेत. भाविकांच्या गर्दीने मुख्य बाजारपेठ आणि मंदिर परिसर फुलून गेली आहेत. नाथनगरीत भक्तिमय वातावरण तयार झाले असून भाविकांनी मुख्य मंदिरात देवदर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आहे. नाथनगरीत भक्तिमय वातावरण तयार झाले असून भाविकांची मुख्य मंदिरात देवदर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे. मंदिर परिसरात देवस्थान समितीने सुरक्षेच्या दृष्टीने बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. भाविकांनी दर्शन रांगेतून स्वतःची काळजी घेत सुलभतेने देवदर्शन करावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टचे चंद्रकांत पुजारी यांनी केले आहे. ते पुढे म्हणाले,
माझ्या नावानं चांग भलं. चैत्र यात्रा दोन हजार चोवीस रोजी होत असून या यात्रेचा मुख्य दिवस पाच मे दोन हजार चोवीस असून सासनकाठी व पालखी सोहळा म दो अडीच वाजता होणार आहे. तरी या सोहळ्यासाठी यात्रेत येणाऱ्या सर्व भाविकांचे श्रीनाथ देव देवस्थान ट्र ट्रस्टमार्फत हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. तसेच या भाविकासाठी मंदिर मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, दर्शन बारी सावलीतून व्हावी म्हणून व्यवस्था, तसेच ए सीची व्यवस्था केलेली आहे. तसेच अग्निशामक दलाची कोठी अनुचित प्रकार घडू नये म्हणून अग्निशामक दलाच्या गाडीचीही उपलब्धता केलेली आहे. तसेच उष्माघाताचा त्रास भाविकांना होऊ नये म्हणून देवस्थानच्या परिसरात देवस्थान परिसरात दवाखान्याची सोय केली असून तेथे पुरवठा, औषध पुरवठा उपलब्ध करण्यात आलेले आहे. तसेच म जय भवानी जय भवानी मेडिकल विटा विजय पाटील यांच्यातर्फे ओ आर एसची ही सोय करण्यात आलेली आहे. तसेच पोलिसांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलिसांना आपण सुरक्षितपणे देवदर्शन करावे व त्यांना सहकार्य करावे. तसेच आपण चोरापासून सावध राहावे आणि मंदिर परास परिसरात मंदिर सुशोभित करण्याकरता मंदिर यावर्षी ट्रस्टने सँड ब्लास्टिंगची सोय, सँड ब्लास्टिंग करून मंदिर पुरातन जेणेकरून दिसेल या या याची सोय केलेली आहे. तसेच दगडी फरशीची सोय केलेली आहे. मंदिर परा परिसर एकदम स्वच्छ व सुंदर ठेवण्यात आला आलेला आहे. लाईटची व्यवस्था आहे. तसेच लहान आपण येणाऱ्या भाविकांनी आपली स्त्रिया, लहान मुले व दागदागिने सांभाळून आपली यात्रा पार पाडावे, जेणेकरून उष्माघाताचा त्रास होऊ नये. हे स या यांची सर्व भाविकांनी दक्षता घ्यावी व.
यात्रा तळावर मोठ्या प्रमाणात जातीमध्ये खिलारी जनावरांची आवक झाली आहे. लाईट, पाणी याची पुरेशी व्यवस्था केली असून यात्रेकरूंनी उष्माघाताचे वातावरण असून स्वतःची काळजी घ्यावी व कृषी उत्पन्न बाजार समितीला सहकार्य करावे असे आवाहन मार्केट कमिटीचे सभापती संतोष पुजारी यांनी केले. यात्रा नियोजनबाबत ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगोले म्हणाले,
मी धोंडराम निवृत्ती इंगवले, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत खरसुंडी. सालाबादप्रमाणे चैत्र यात्रेला प्रारंभ झाला असून चैत्र यात्रेचा मुख्य सासनकाठी व पालखी सोहळ्याचा पाच मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. तरी येणाऱ्या भाविकांनी उष्माघातापासून संरक्षण करत देवदर्शन करावे व भाविकांच्यासाठी ग्रामपंचायततर्फे सुविधा पुरवण्याचं काम केलेलं आहे. तरी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, सुसज्ज पार्किंग व्यवस्था केलेली आहे, दिवाबत्तीची सोय केलेली आहे, दिशादर्शक बोर्ड लावलेले आहेत, फिरते शौ सुलभ शौ फिरते शौचालय सुविधा दिलेली आहे, सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. अधिक वाहतुकीसाठी बसची बसची सोय केलेली आहे. मदत कक्ष कक्ष सुरू आहे. अधिक बायपास रोड भिवघाट कॅनाल मार्गे भिवघाटपासून ते वलवण रस्त्यापर्यंत बायपासची सोय केलेली आहे. नियंत्रण कक्ष.
Vikram Bhise, seven star news, Kharsundi.